नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आज शनिवार आला आहे आणि आज चैत्र महिन्यातील दुर्गा अष्टमी देखील आहे, जिला महाअष्टमी म्हणून ओळखलं जातं. तर आजच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या त्याचप्रमाणे दुर्गादेवीच्या अत्यंत प्रभावी अशा होतील तशा होतील तेवढ्या सेवा नक्की करायच्या आहे. तुमच्याकडे घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरी देखील आपण सर्वांनी अष्टमी असल्यामुळे ह्या सेवा करायच्या आहे. कारण चैत्र नवरात्री चालू आहे. जशी आपण शारदीय नवरात्र साजरी करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्री देखील तितकीच महत्त्वाची असते. त्यामुळे आज महाअष्टमी असल्यामुळे आज दुर्गा देवीच्या सेवेला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करू शकतात, कुलदेवीला कुंकवाने कुंकुमार्चन सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही 11 किंवा 16 लवंगा घेऊन त्याने देखील तुम्ही सेवा करू शकतात. 16 लवंगा घेऊन तुम्ही 16 वेळा लक्ष्मी अष्टक म्हणून तुम्हाला त्या माता लक्ष्मीला या लवंगा अर्पण करायच्या आहे किंवा आपल्या कुलदेवतेला लवंगा अर्पण करायच्या आहे. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. कुंकुमार्चनचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तर आजचा हा दुर्गा अष्टमीचा महाअष्टमीचा अत्यंत पवित्र असा दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरात कापूर सोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरात असलेल्या वाईट बाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा या सर्व काही निघून जाण्यास मदत होईल. बघा, आज चैत्र नवरात्रीमधील दुर्गा अष्टमी आहे, जिला महाअष्टमी म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी त्याचप्रमाणे आज शनिवार आहे. शनिवार म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहेच, शनिवारी आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी, धूळ इतर गोष्टी करण्यासाठी, वाईट बाधा काढून टाकण्यासाठी, त्याचप्रमाणे उतारे करण्यासाठी, काही दृष्ट काढण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच आपण आज शनिवारी महाअष्टमीच्या दिवशी आवर्जून न विसरता सर्वांनी आपल्या घरातील वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती काढून टाकण्यासाठी कापूर सोबत ही एक वस्तू सर्वांनी जाळायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज तुम्ही हा उपाय करू शकतात, त्याचप्रमाणे हा उपाय तुम्ही उद्या रामनवमीच्या दिवशी देखील करू शकतात. तर आपल्याला संध्याकाळी जी तिन्हीसांची वेळ असते 6 वाजेनंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक कापूरदाणी घ्यायची आहे किंवा तुम्ही मातीची पंती, जी मोठी पंती असते ती पंती देखील तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तो घरात आणून ठेवा आणि प्रत्येक विशिष्ट तिथीला तुम्ही भीमसेनी कापूरचा वापर करायचा आहे. कारण हा कापूर वापरल्यामुळे यामुळे घरात असलेल्या वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा इतर वाईट गोष्टी या खेचून घेण्याची ताकद जास्त असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो असे उपाय करण्यासाठी भीमसेनी कापराचा वापर करायचा आहे. आता ज्यांच्याकडे भीमसेनी कापूर नसेल त्यांनी साधा कापूर घेतला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला 3 हिरवी विलायची घ्यायची आहे. पहा, 3 हिरवी विलायची तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला हे सर्व घेऊन तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे. हे करण्या अगोदर तुम्हाला देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या देवघरात बसून प्रज्वलित करायच्या आहे. या वस्तू तुम्हाला उचलून घ्यायच्या आहे आणि या वस्तूंनी तुम्हाला माता लक्ष्मीला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का माता लक्ष्मीची आरती येत असेल तर तुम्ही माता लक्ष्मीची आरती देखील म्हणू शकतात. त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला फिरवत तुमच्या उंबरठ्यापर्यंत आणायचे आहे. म्हणजेच तुम्हाला याचा धूर तुमच्या सर्व घरामध्ये, रूममध्ये, किचनमध्ये सर्वत्र फिरवत तुम्हाला उंबरठ्यावर आणून ठेवायचा आहे. जोपर्यंत ह्या वस्तू प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या गुरूंचं किंवा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि ज्यावेळेस ह्या वस्तू पूर्ण जळून याची राख होईल, ही राख थंड झाल्यावर तुम्हाला ती उचलून तुमच्या घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायची आहे. आता ज्यावेळेस तुम्ही हे तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहात, माता लक्ष्मीला तुम्ही ज्यावेळेस याची आरती ओवाळून घेणार आहात त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात असलेली वाईट बाधा, वास्तुदोष, पितृदोष, इतर काही बाधा असतील, निगेटिव्ह ऊर्जा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, अलक्ष्मी असेल, इडापिडा असेल किंवा घराची प्रगती होत नसेल तर ह्या सर्व गोष्टी यामध्ये राख होऊ दे, जळून जाऊ दे असं म्हणायचं आहे. आणि घराची भरभराटी होऊ दे, घरात सकारात्मक ऊर्जाचा संचार होऊ दे, घरात सर्वांची, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. पहा, महाअष्टमी आहे, दुर्गा अष्टमी आहे, अत्यंत पवित्र असा हा दिवस आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय आज करायचा आहे आणि उद्या रामनवमीच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता रामनवमीला तुम्हाला हा उपाय करताना यामध्ये तुम्ही एक तेजपत्ता घेऊन तो देखील यामध्ये तुम्ही प्रज्वलित करू शकतात. तर या पद्धतीने हा उपाय तुम्हाला दोन्ही दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.